नवा गंध नवा आनंद निर्माण करत प्रत्येक क्षण यावा, नव्या सुखांनी नव्या वैभवांनी आनंद शतगुणित व्हावा. परमपूज्य सद्गुरू आत्मामालिक माऊलींच्या कृपा आशीर्वादासह आपणास वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आत्मामालिक प्राथमिक गुरुकुलाचे मुख्याध्यापक श्रीमान संदीप गायकवाड सर, आपला आज वाढदिवस. अत्यंत प्रामाणिक, मेहनती आणि हरहुन्नरी व्यक्तिमत्व, आपल्या कामातील टापटीपणा आणि विद्यार्थ्यांच्या प्रगतीसाठी तळमळ आदर्शवत आहे. मराठी सेमी या प्राथमिक गुरुकुलाची पायाभरणी आपल्या मार्गदर्शनातून झाली असून शाळेचे लागणारे उत्कृष्ट निकाल आणि वाढत जाणारी विद्यार्थी संख्या ही आपल्या आणि आपल्या अधीनस्थ शिक्षकवृंदांचे मेहनतीचे फळ आहे. मुलांचे लाडके मुख्याध्यापक तसेच संकुलातील एक आदर्श मुख्याध्यापक म्हणून आपलं कार्य कौतुकास पात्र आहे. विविध स्पर्धा परीक्षेमध्ये अनेक विद्यार्थी आपल्या शाळेचे चमकत असून खेळ, कला, क्रीडा, संगीत या क्षेत्रामध्ये प्राथमिक गुरुकुलाचे चिमुकले विद्यार्थी अजिबात मागे नाही हे आपण आपल्या कार्यातून दाखवून दिलं आहे. आज आपल्या वाढदिवसानिमित्त संस्थेचे अध्यक्ष माननीय श्रीमान नंदकुमारजी सूर्यवंशी साहेब यांनी अभिनंदन केलं असून परमपूज्य सद्गुरू आत्मामालिक माऊलींच्या कृपा आशीर्वादासह वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या आहेत. तसेच संकुलाचे सर्व व्यवस्थापक, प्राचार्य आणि शिक्षकवृंद यांनी देखील वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या आहेत. आत्मा मालिक न्यूजसाठी संपादक सागर आहिरे, कोकमठाण.